आपल्या बरोबर पानगाव मधील काही अं, शेतकरी आहेत, उद्योजक आहेत. आपण काय व्यवसाय करता?
शेती.
शेतामध्ये काय लावलंय आता तुम्ही?
काय कांदा होता तो रोटरला पाऊस जास्त झाल्यामुळं आता सध्या ज्वारी पेरलेली आहे, हरभरा आहे, गहू आहे आणि ऊसाच्या लागणी चालू होतील एक आठ दहा दिवसात.
हे सर्व तुम्ही शेतामध्ये लावलेलं आहे, याच्यामधलं अं, परवडतंय का सगळं हे सगळं शेती करून?
सध्या तर फक्त वडिलोपार्जित जमीन आहे म्हणूनच वायवटायचे, नाही तर जमीन वायवटायचे दिवस राहिलेले नाहीत. हम्म, जमीन नसती तर लोकांनी पुणे मुंबईला जाऊन काही व्यवसाय करून दोन रुपयाची उपजीविका भागवायचं साधन निर्माण केलं असतं. पण वडिलोपार्जित आहे सोडून गेलं तर लोक नावं ठेवतील म्हणून फक्त त्याला आम्ही झटत बसलेलो आहोत.
रोजंदारी, खत, बी बियाणाचं ह्याचा पुरवठा हे कसं म्हणजे कसं मॅनेज होतंय का?
जेवढं आपण रोजंदारीला खत बी बियाण्याला आणि ट्रॅक्टरच्या मशागतीला पैसे जमिनीला लावतो तेवढे सुद्धा पैसे जमिनीतून मिळत नाहीत. शासन जे नुकसान भरपाई थोडीफार प्रमाणात देत आहे, जाहीर करतंय पंचवीस टक्के देत आहे, साठ टक्क्यानं, त्याच्यावर आमची उपजीविका चालू आहे, ते बाकी काही विषय नाही त्यात. मजूर आमच्यापेक्षा सुंदर पद्धतीचं सध्या जीवन जगतो, नोकरदारापेक्षा हाय स्टँडर्ड जीवन जगतो.
मग कृषी प्रधान देश कसं म्हणायचं मग?
चुकीचं आहे. जो कृषी प्रधान देश म्हणून सांगतो तो चुकीचं वक्तव्य करतोय. कुठल्या बी एखाद्या शेतकऱ्याची जनसामान्याची तुम्ही माहिती घ्या, तो म्हणणार नाही आम्ही सुखी आहे या व्यवसायात म्हणून.
नाही, आम्ही तुमच्या पानगावमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची माहिती घेतली, परंतु सर्वांचं म्हण म्हणणं एकच आहे की अं, शेती तोट्यात आहे, शेती परवडत नाही.
हो, ती गोष्ट त्यांची खरी आहे. कालचाच विषय जर बघितला सोयाबीनचा, तर सोयाबीन एकरी साधारणतः एक अठरा वीस कट्टे झालेला आहे.
मजुराचा मजूर वर्ग.
सोयाबीन काढण्यासाठी आठ रुपये एकरी द्यायला लागले आणि ते मशागत बर्डन आहे, ते बर्डन असतंय, त्यासाठी साधारणतः एक वीस कट्ट्यामागे दीडशे रुपये तीन हजार त्यांचे गेले. ते परत रान नीट करायचं, पुढच्या पेरणीसाठी तयार करायचं, त्याला एक पाच एक हजार रुपये लागतात. ती सोयाबीनची फवारण्या, सोयाबीनचं बी आणलेलं ते सुद्धा पैसे जवळपासनच गेलेले आहेत.
बरं, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. सर्वजण हाच प्रश्न करतात की शेती तोट्यामध्ये आहे, शेती अं, परवडत नाही, मजूर वर्ग, बी बियाणं, खत. तुम्ही एक शेतकरी आहात, तुम्ही बऱ्यापैकी शिकलेला आहात, तुम्हाला असं शेती तर सोडून देऊ जमत नाही आपल्याला, बरोबर?
नाही.
शेती तर बा- करणं प्राधान्यानं क्रमप्राप्त आहे. मग काय केलं पाहिजे जेणेकरून की शेती तुम्हाला परवडेल किंवा सर्व शेतकऱ्यांना परवडेल, असं तुम्हाला असं वाटतं की तुमच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहे की शेती परवडेल?
शेती परवडण्यासाठी काय साहेब, ह्या ही जी आपण पिकं पिकवतोय ह्याचं जर आम्हाला चांगलं मूल्यांकन भेटलं तर हमी भाव म्हणा किंवा समजा आता बाजारभाव सोयाबीनचा बेचाळीसशे साडे बेचाळीसशे रुपये आहे, त्याचं तेवढं वाजवी उत्पन्नच आम्हाला भेटत नाही.
हम्म. जे की हमी भाव म्हणतो आपण त्याला. बरोबर.
ते जर पाच हजार सहा हजार रुपये जर असतं तर आम्हाला त्यातून दोन रुपये पडतड राहिली असती.
शासनानं हमी भाव पाच हजार दिला, हा कागदावर दिलाय, प्रत्यक्षात खरेदी बेचाळीस न चालू आहे. मग शेतकऱ्याचा माल संपल्यानंतर जर तुम्ही हमी भावाची केंद्र चालू करत असाल तर ते कुणाच्या फायद्यासाठी हमी हमी केंद्र चालू करताय?
व्यापारी वर्गाच्या.
फक्त घोषणाच आहे तुमच्याकडे, वास्तव शून्य आहे.
त्याच्यातून आणखी एक तुम्हाला मुद्दा सांगायचा आहे की अं, बटाटा जो असतो, बटाटा आपण म्हणतो, ज्या बटाट्याला तुम्ही शेतकरी वर्गाने पिकवल्याच्या नंतर त्याला एका बटाट्याला किंवा एक किलोच्या बटाट्याला साधारणतः पंधरा वीस रुपये भाव असतो. परंतु ते एक बटाटा जर तुम्ही चिप्स करून विकलं तर एका बटाट्यापासून तुम्ही कमीत कमी पंधरा वीस रुपये कमवता. तर याकडे कसं बघताय तुम्ही?
हे सगळा शेतकरी वर्गाचं माल पिकवणे आहे आणि प्रक्रिया करणारी वेगळी यंत्रणा आहे. प्रत्येक शेतकरी माल पिकवून त्याची प्रक्रिया करू शकत नाही, म्हणून त्याला बेनिफिट म्हणावा असा मिळत नाही.
तर मला हाच मुद्दा पुढे न्यायचा आहे. जर आपले तरुण वर्ग जर समजा इतरत्र किंवा दुसऱ्या कुठल्या गप्पा मारण्यापेक्षा जर तुम्ही प्रोडक्शन मध्ये किंवा ह्याच्यामध्ये उतराला तर अं, ह्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय का?
एक सांगतो, प्रोडक्शन करणारी यंत्रणा वेगळी आहे आणि उत्पाद आम्ही उ- माल उत्पादन करणारी माणसं आहेत. शेतकरी माल उत- पिकवणारी आहोत, उत्पादन करणारी ही थोडीशी वेगळी यंत्रणा शासनाने निर्माण केली. आम्ही सगळं करू शकत नाही, मी एक करू शकतो, शेती पिकवू शकतो, त्याचं उत्पादन वाढवायचं, त्याची प्रक्रिया करायचं, माझी तेवढी परिस्थिती नाही ना, माझं उपजीविका भागवायची अडचण आहे त्या.
हा, म्हणजे जे इन्स्ट्रुमेंट असतात त्याच्या जे कंपनीचं जे प्रोडक्शन करण्याचं जे इन्स्ट्रुमेंट असतात ते फार महाग असतात, त्याच्यामुळे त्या करणं आपल्याला शक्य होत नाही. मग त्याच्यामुळे ते लोक फायदा घेतात आपला, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, बरोबर आहे. त्याच्यामुळे ते लोक फायदा घेतात. सगळं वास्तव सांगायचं म्हणलं तर केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी संपलेला आहे. ह्याच्यासाठी ह्या देशामध्ये जशी माग क्रांती झाली तसं जनरेट्याचं जन आंदोलन पूर्ण देशात विरोधी पक्षाने उभा केल्याशिवाय शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, हे वास्तव आहे.
आता जे नवीन सरकार आलंय त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या, काय करा असं वाटतं त्यांनी?
अपेक्षा एक ह्या सरकारचं काय, आता शेतीच्या धोरणाचा जर विचार केला तर सगळी धोरणं ही केंद्र सरकारकडे आहेत. राज्य सरकार केंद्र सरकारचं धोरण आखूच शकत नाही. हे काय करणार? हे फक्त वर्ण मलमपट्टी अनुदानचं देणार. अनुदान आम्हाला देऊ नका, आम्हाला भीक नको, आम्हाला उत्पादन केलेल्या मालाला भाव यावा, भीक नको आम्हाला अनुदानाची अपेक्षाच नाही तुमच्याकडून, शासनाकडून अनुदान नको आमच्या माला.
बरं, शेतकऱ्याशिवाय आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, जे मजूर वर्ग असेल किंवा बाकीचे लोक आहेत त्यांना देखील प्रॉब्लेम आहेत, त्याचं सुद्धा कुठेतरी संगोपन व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतंय का?
बरोबर, व्हायला पाहिजे. सगळ्याच घटकाचं संगोपन शासनाने केलं पाहिजे. सगळेच घटक, शेतकरी हा एक घटक झाला, मजूर झाला, प्रत्येक घटकाचं संगोपन शासनाने केलं पाहिजे. कारण शासन हेच उत्तरदायित्व आहे ना जनतेला, दुसरं कोण आहे या जगात?